उमरगा येथील सुविधा हॉस्पिटलच्या वतीने स्तुत्य उपक्रम. शहरातील सुविधा हॉस्पिटलच्या वतीने कोजागिरी पौर्णिमानिमित्त तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांची सेवा व्हावी या निमित्ताने हॉस्पिटलच्या समोर केळी, बिस्किट, पाण्याची बॉटल मोफत वाटप करण्यात आली. याप्रसंगी हॉस्पिटलचे डॉक्टर, कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित.
ए केळ घे, केळ घे.
केळ घे, केळ घे आणि केळ घे, चल. केळ घे आणि केळ घे.
ए बाळके तुका तू बाळके तुको.
त्याला पाणीच पाहिजे.
ಬರ್ರಿ, ನೀರ್ ತಗೋರಿ, ನೀರ್, ಬಾಳ್ಕೆ, ಬಿಸ್ಕಿಟ್.
त्यांच्या पाणी द्या मॅडम, त्यांच्या पाणी बॉटल द्या, पाणी बॉटल द्या त्यांना. त्यांना द्या, त्यांची देताना द्या.
अ, मी अ, ज्योती लक्ष्मण सातपुते, सुविधा हॉस्पिटल उमरगा. अ, सुविधा हॉस्पिटल उमरगा आणि अ, सुविधा अ, हॉस्पिटलचा सगळा स्टाफ मिळून एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो या उद्देशाने तुळजापूरला जाणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक छोटेखानी केळी, अ, अ, पाण्याची बॉटल आणि त्याचबरोबर बिस्किट आणि अ, ह्याच्या वाटप करत आहोत, चिप्सचं वाटप करत आहोत.